ॲडमिट का रात्री आम्ही आम्ही प्रायव्हेट गाडी नाही पण सकाळी बारा पासून असल्या कारणाने पुढे न्यायची म्हणजे कलव्याला नाही सायंकाळ सर तिला अँब्युलन्स पाहिजे कारण त्याची परिस्थिती पण तशी नाही आहे त्याला अँब्युलन्स पाहिजे एकशे आठला आम्ही साडेबारापासून पासून कॉल करतो पण तिथेही अँब्युलन्स अवेलेबल होत नाही आम्हाला नॉन ओटू सुद्धा होत नाही अव्हेलेबल आता किती किती तासांतर अँब्युलन्स आहे जवळपास साडेचार ते पाच तासांनंतर अँब्युलन्स बारा ते साडे साडे बारा ते पाच साडेपाच ज्या देशामध्ये विजा अर्ध्या तासात देतो आपण अशा राज्यात राहतो जिथून मुंबई ते नागपूर हा प्रवास पाच तासात पूर्ण व्हावा म्हणून समृद्धी महामार्ग बनवतो ज्यासाठी हजारो कोटी खर्च करतो परंतु या राज्यामध्ये पाच पाच तास वाट पाहूनही रुग्णवाहिका या रुग्णाला ना मिळत नाही यापूर्वी देखील अशाच एका युवकाचा मृत्यू झाला होता आणि तो मुद्दा उचलला गेला होता परंतु मला वाटत नाही की याच्या सरकारवर या, सरकार या प्रशासकावर काही याचे परिणाम झालेले असेल आज पुन्हा एकदा बुरबाड येथे राहणारी मोनिका भोईर ही महिला कुठून तरी पडली व तिला डोक्याला व चेहऱ्याला दुखापत झाली म्हणून एका खाजगी वाहनाने तिला काल रात्री मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं पण तिच्या मेंदूला इजा झालेली असल्याकारणाने तिला पुढील हायर सेंटरला पाठवायचं होतं दुपारी बारा ते साडेबारापासून त्याचे नातेवाईक सातत्याने एकशे आठचा सा पाठपुरावा करत होते पण त्या रुग्णवा त्यांना रुग्णवाहिका मिळालीच नाही असा ते वाट बघत होती जेव्हा एका अनोळखी व्यक्तीकडनं मला ही माहिती मिळाली जेव्हा इथे आम्ही आलो अरडावर गेली गोंधळ गेला तेव्हा जाऊन त्या त्यांना ती रुग्णवाहिका मिळते मला असं वाटतं प्रत्येक रुग्णाचं कुणीतरी ओळखीचंच असेल असं नाही प्रत्येक रुग्णाची कुठेतरी ओळख असेल असं नाही जो कुणी कुठलाही रुग्ण या रुग्णालयात जर आला या महाराष्ट्रातल्या कुठल्याही रुग्णालयात आला तर त्याला योग्य रुग्णवाहिका मिळायला हवी त्यांना इकडं रुग्ण त्यांना उपचार मिळायला हवेत हीच आमची सरकारला मागणी आहे आणि जर ह्याकडं अजूनही सरकार जर गंभीर नसेल तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मी सर्व संघटना सर्व पक्षांना विनंती करतो की आपले सर्व एजंडा बाजूला ठेवून या गोरगरिबांना कसे उपचार मिळतील त्यांना वेळेवर रुग्णवाहिका कशी मिळेल त्यांना सेवा कशी मिळेल यासाठी सरकारला जाग आणण्यासाठी मला वाटतं राज्यस्तरावर एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल